मंडळी, तुझ्यात जीव रंगला या मालिकेमुळे अक्षया देवधर आणि हार्दिक जोशी ही जोडी घराघरात लोकप्रिय झाली. या मालिकेत अक्षयाने अंजली तर हार्दिक जोशीने राणादा हे पात्र साकारलं होतं. या दोन्ही पात्रांना भरभरून प्रेम मिळालं. या दोघांनी खऱ्या आयुष्यात लग्नगाठ बांधल्यामुळे प्रेक्षक आनंदी होतेच, पण अक्षयाने तिच्या सगळ्या चाहत्यांना एक आनंदाची बातमी दिली आहे. अक्षया ही बऱ्याच कालावधीपासून छोट्या पडद्यावर दूर होती, परंतु प्रेक्षकांसाठी तिने एक आनंदाची बातमी शेअर केली आहे. अक्षयाने स्वतःचं साड्यांचं दालन सुरू करत व्यावसायिक क्षेत्रात पदार्पण केलं आहे. अभिनेत्रीला तिच्या या व्यवसायामध्ये आणखी दोन मैत्रिणींची साथ लाभली आहे. अक्षयाने आपल्या नव्या व्यवसायाबद्दल आणि तिच्या दोन मैत्रिणींबद्दल पोस्ट शेअर करत ही माहिती दिली आहे. तर अक्षयाने पोस्टमध्ये लिहिलंय, भरजरी नाम म्हणजेच निधी, अक्षय आणि माधुरी, आम्हा तिघींचं हे स्वप्न प्रत्येकाने आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यावर हे पाहिलं. एकत्र येऊन पूर्ण करत आहोत. तुमच्या साथीने, विश्वासाने आणि प्रेमाने हे पाऊल पुढे टाकत आहोत. आपल्या भरजरीचे नवीन दालन लवकर सुरू होत आहे. प्रेम कायम असू दे आमच्यावरही आणि आपल्या भरजरीवरही, अशी पोस्ट शेअर करत अक्षयाने आपल्या नव्या व्यवसायाची झलक चाहत्यांबरोबर शेअर केली आहे. दरम्यान अभिनेत्रीच्या भरजरी दालनात प्रीमियम साड्यांचं कलेक्शन असेल, जसं की सिल्क, पैठणी, कांचीपुरम, बनारसी, चंदेरी अशा विविध प्रकारच्या साड्या या दालनामध्ये उपलब्ध असणार आहेत. दरम्यान अक्षयाच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर तुझ्यात जीव रंगला या झी मराठीवरील मालिकेमुळे ते घराघरात लोकप्रिय झाली. तिचा मोठा असा चाहता वर्ग आहे. महाराष्ट्रातील घराघरात तिला मालिकेतील पाठकबाईच या नावाने ओळखलं जातं. अक्षयाला या नवीन व्यवसायासाठी मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.